याबाबत सविस्तर माहिती अशी की जामखेड तालुक्यातील पिंपाळगाव आवळा या ठिकाणी रहिवासी असलेले आदिवासी समुदायाचे कुटुंब हे जामखेड तालुक्यातील नायगाव येथे उसतोडी काम करत आहेत तिचा दीर या दोघांची मुले ही बार्शी तालुक्यातील एवढी येथील आश्रम शाळेत शिकत आहेत मात्र त्यांना समजले की त्यांची मुलं आश्रम शाळेतून पळून आहेत त्यामुळे पीडित महिला व तिचा दीर हे दोघे जण तीन फेब्रुवारी रोजी दुपारी अडीच वाजता खरडा येथून भूमकडे निघाले त्यावेळी दुपारी तीनच्या सुमारास बूम बस स्टँड इथे ते पोहोचले व वा बसची वाट पाहत होते त्यानंतर या ठिकाणी एक इसम आला व तुम्ही इथे का थांबला आहे तुम्ही चोर दिसता तुम्हाला पोली स्टेशन पोलीस स्टेशनला घेऊन जातो मी पोलीस आहे असं म्हणून त्याने मोबाईलवर दुसऱ्या व्यक्तीला फोन लावला बस स्टँडमध्ये गाडी घेऊ नये असे सांगितले यानंतर पांढऱ्या रंगाची चारचाकी गाडी त्या ठिकाणी आली तसेच पीडित महिलेला दहा हजार रुपयांची मागणी केली नाही तर आम्ही तुमच्यावर गुन्हे दाखल करू असा दम दिला त्या पीडित महिलेने वारंवार विनंती करून देखील ते ऐकत नव्हते त्यावेळी त्या पीडित महिलेने जामखेड तालुक्यातील नायगाव येथील उस्तोड कामगारांचे मुकादम नंदू उगले यांना फोन लावून पैसे पाठवण्यास सांगितले त्यांनी होमगार्ड सागर माणे यांच्या फोन पे ला दहा हजार रुपये पाठवले हा प्रकार एवढ्यावरच थांबला नाही त्यानंतर भूम पोलीस स्टेशनचा आरोपी पोलीस स्टेशन दगडू भुरके हा म्हणाला की मी तुम्हाला बारशी इथे जाणाऱ्या गाडीत बसवून देतो असं म्हणून तिच्यासोबत असलेल्या दिराला व पीडित महिलेला परंडा रोडकडे घेऊन गेले आरोपी म्हणाला की तू इथे स्टेशन मधून मला फोन आलाय तू मॅडमला भेटायला चल असं म्हणून तू माझ्यासोबत शारीरिक संबंध कर तुला सोडवतो अडवणार नाही यावेळी त्या पीडित महिलेने खूप विनंती केली मी असं काही करणार नाही तरी सुद्धा त्या पोलीस कर्मचाऱ्याने हाताला धरून तिला बळजबरी करून ज्वारीच्या शेतात घेऊन गेला व तिच्यावर बलात्कार केला त्यानंतर पीडित महिलेने घडलेला प्रकार ऊसतोड मुकादम व तिच्या वडिलांना सांगितला पीडित महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून या दोघांविरुद्ध भूम पोलीस स्टेशनला बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे